पनवेलमध्ये लोकसेवेचा एक प्रेरणादायी आदर्श समोर आला आहे. महापौर रुचिता लोंढे यांनी एक मोठा आणि धाडसी निर्णय घेत आपले मानधन थेट महापौर निधीसाठी देण्याची घोषणा केली आहे. पुढील 5 वर्षांचे वेतन लोकहितासाठी वापरले जाणार असल्याने नागरिकांमध्ये समाधान आणि कौतुकाची भावना व्यक्त होत आहे. हा निर्णय केवळ आर्थिक मदत नसून सेवाभाव आणि सामाजिक जबाबदारीचा एक मजबूत संदेश देणार आहे. रुचिता लोंढे यांच्या या पुढाकारामुळे लोकप्रतिनिधींनी समाजासाठी कसे काम करावे याचा एक नवा आदर्श निर्माण झाला आहे. पनवेलमध्ये या निर्णयाची सर्वत्र चर्चा होत असून लोकसेवेचा हा संदेश अधिक बळकट होताना दिसत आहे.
आज पनवेल महानगरपालिकेचा भारतीय जनता पार्टीचा महापौर म्हणून मी आज इथे आमचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, अविनाशजी कोळी साहेब, अरुण शेठ भगत साहेब, जय म्हात्रे साहेब, परेशजी ठाकूर साहेब, प्रीतमजी म्हात्रे आणि सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू भगिनी, नगरसेवक, नगरसेविका यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पदभार स्वीकारला. आणि या इथे आज खरोखर सुखद म्हणजे घटना लगेच घडलेली आहे की आमच्या म्हणजे मला अभिमानाची अशी गोष्ट आहे की आमच्या ज्या पनवेल महानगरपालिकेचा दुसऱ्यांदा होणाऱ्या नगरसेविका आहेत रुचिता मुग्धा गुरुनाथ लोंढे यांनी आजच मला इथे पत्र दिलेलं आहे की त्यांचा जो नगरसेविका म्हणून मिळणारं मानधन आणि भत्ता यांनी यापुढे पूर्ण 5 वर्षासाठी महापौर सहाय्यता निधी यांच्या या समाजोपयोगी कामांसाठी आजपासूनच त्यांनी जाहीर केलेलं आहे. मी पनवेल महानगरपालिकेचा महापौर म्हणून रुचिता मुग्धा गुरुनाथ लोंढे समेळ यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि खरोखरच त्यांच्या या पत्रामुळे किंवा त्यांच्या या चांगल्या उद्देशामुळे सर्व नगरसेवकांना चांगली समाज उपयोगी कामं करण्याची प्रेरणा निश्चितच मिळेल असा मला विश्वास वाटतो.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.